तर हॅलो गाईज, आज तारीख 26 जून 2025. तर आज मी चाललो आहे रानात. आज डबल एकदा, आज डबल 12 वाजून गेल्यात. आता डबल खाली जायचं आहे रोजच्यासारखंच, म्हणजे 2-3 दिवस झालं. पुन्हा आता उद्याच्या दिवस जायचं आहे रानात. परवा दिवशी डायरेक्ट दिंडीत जायचं आहे. इथून घरापासून रोहतवाडी ते पंढरपूर, म्हणजे पाटोदा ते पंढरपूरपर्यंत जायचं आहे. तर तुम्हाला तिथले पण व्हिडिओ दाखवणार आहे, तोपर्यंत बघत राहा. आता मी खाली जातो, इथून सोंडाव चाललो आहे. सोंडावून आता तिकडे जातो. इकडे गाय, इकडं मागं तर ही गाय, तर जातो मी, ते हाणतो पुढं आणि तुम्हाला दाखवतो. ही बघा गाय, ही कोण इकडं म्हैस आहे, इकडं घर आहेत वर. आणि आता मी जातो, तोपर्यंत बघत राहा. तर हे बघा मित्रांनो, आता आलो मी सध्या सोंडावर आहे मी. तर इथून जातो खाली, तिकडं इकडं जायचं आहे खाली. बघत असा आलो का इकडं खाली जायचं आहे मला. इकडं सोंड आहे, इकडं नदी, ह्या नदीतून तिकडं पलीकडं जायचं आहे. तर इकडं गाय गेली खाली आताच, आणि आता असं जायचं आहे इकडून या सोंडावरून खाली उतरत उतरत जायचं आहे. गाय मला वाटतं बहुतेक तिकडे तिकडे घाटी वाजते. आता इकडून असं जातो, तिकडे नदीला पाणी असं तुम्हाला दिसत असेल, दाखवतो तुम्हाला पाणी. हे बघा नदीला इथं दिसत आहे का नाही काय की तुम्हाला. इकडं पाणी, पाणी. आता मला ते नदीतून वरती तिकडं जायचं गाय, आणि गाय चालली इकडं. मग कसं करायचं बघा, इकडे जातो तर पुन्हा दाखवतो खाली गेल्यानंतर, तोपर्यंत बघत राहा. तर हे मित्रांनो, हे आलो मी नदीत, बघत असं पाणी. ही नदी, इथून वर जायचं तिकडं असंच बघत असाल तुम्ही पुढं, इथून असंच वर जायचं आहे. ती गाय लई पळत होती, तिला आता पाय कुठंच घातलंय, त्यामुळं बघा आता इथून असंच जातो वरती. हे पण इथं कसं पाणी आहे खतरनाक, हे बघा पाणी इकडं. आणि आता असं हे पाण्यातून असं पलीकडच्या नदीत अजून एक नदी लागते, म्हणजे दोन नद्या लागतात. तर दोन नद्या ओलांडून पलीकडे जायचं तिकडं. तर हे हमारा डोंगर, डोंगर म्हणजे आपलं डोंगर आहे हे. असं जातो, ती गाय कुंकड वळती पाहतो आता, सरळ जाते का इकडं. मला तर वाटतं वरतीच वळण, वरती वळाली नाही आता ती, तिला वळत हायक वय हायक वय बघा कशी वळाली लगेच. हायक वय म्हणलं की तिला पाय कुठं असं जेवण घातलंय, ती पळतच नाही. आता जातो वर, इकडे नदी वाहती, आता इकडं वरती जायचंय पार. काल गेलतो तिकडं. आणि ही बघा तिथून कशी चढती गाय, हे बघा तिथून एकटाच येत नाही तिला, पाय पाय कुठं घातलंय तर पडती यंगतीवर, तसंच पाहिजे तिला.
तर ती लई पळती, त्यामुळं तिला पायकोट घालून टाकलं. असली पळती ना ती, बेमाप पळती, चराय असून पळती. तर भेटू वरती गेल्यावर. वर येऊन आता, तर भेटू वरती गेल्यावर. तोपर्यंत बाय. शिळी खाय ना ती.
ओय, ती रे बाई.
शिळी खाईन ती भाकर. या मित्रांनो जेवायला. तर चला चला गाईज, आजचा ब्लॉग इथंच समाप्त. आणि आम्ही आलो आता इकडे नगर घाटीला. आज लईच कटाळा आलता, त्यामुळं एक गाणं टाकलेलं आहे मी, अभंग टाकलेला आहे.
रानं पाहू शकता.
इकडे गाय बांधली, गायनी आज लईच त्रास दिलाय, त्यामुळं इथं बांधूनच टाकली ती. 4 वाजताच बांधून टाकली, आता पार 5 वाजत आल्यात. इकडं गुरावाले चाललेत घरी, आता मला पण जायचं आहे. इथून आपलं घर बघू शकता, तिकडं लांब आहे फार फार. ते मंदिर दिसतंय तिकडे, इकडं लांब आहे, लांब आहे. तर तिकडे जायचं आहे आपल्याला. आता तुम्हाला दाखवतो मंदिर कदाचित इथून दिसत नसेल. हां, हे मंदिर दिसतंय बघा इथं. इथं दिसतंय, या गाईच्या वरती दिसतंय इथं थोडंसं लाल. तिथं जायचं आहे. तर कसा वाटतोय ब्लॉग नक्की कमेंट करून सांगा. हे बघा. तर बाय, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.